नमस्कार मंडळी, मराठी किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बेसन लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर हे लाडू टाळ्याला चिकटतात, गोल होतच नाहीत किंवा मग घशात दाटल्यासारखे होतात किंवा मग आकार धरत नाहीत, मग लाडू बांधल्यानंतर सुद्धा ते खाली बसतात काही वेळेला. असे बरेचसे प्रॉब्लेम आपल्याला लाडू बनवताना येतात. तर त्यासाठी मी तुम्हाला परफेक्ट असे मेजरमेंट सांगितलेले आहे, त्याचबरोबर काही टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा मी इथे सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला आपण लगेच सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे आणि कढईमध्ये मी 2 वाट्या बेसन पीठ घातलेलं आहे. तर हे बेसन पीठ आपल्याला तुम्हाला जर विकतचं घालायचं असेल तर तरीसुद्धा चालेल, पण हे बेसन पीठ मी घरच्या डाळीचं गिरणीतून दळून आणलेलं आहे. तर ह्या जर पिठाचं आपण लाडू बनवले तर हे लाडू खूप छान होतात, दाणेदार होतात, अजिबात चिकट होत नाहीत. म्हणून शक्यतो दळलेल्या डाळीचेच लाडू बनवा, ते अतिशय छान होतात, दाणेदार होतात. कारण जे आपण बाहेरचं पीठ वापरतो ते एकदम मऊसूद असतं आणि त्यामुळे काय होतं, ते लाडू असे टाळ्याला चिकटल्या जातात. आपल्याला हवं तसे ते लाडू दाणेदार होत नाहीत. तर आता मी इथे 2 कप 2 वाट्या बेसन पीठ घातलेलं आहे. तर त्यासाठी इथे आपल्याला अर्धी वाटी तूप लागणार आहे. म्हणजे आपण 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी तूप लागणार आहे. तुम्ही ते तेल किंवा तूप काहीही वापरू शकतात किंवा मग वनस्पती तूप असतं तुम्ही ते वापरलं तरीसुद्धा चालेल. पण एकदम आपल्याला सगळं तूप असं याच्यामध्ये नाही घालायचं आहे, थोडं थोडं लागेल तसं आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. आणि तूप घातल्यानंतर चांगलं असं याला मिक्स करत राहायचं आहे. याच्यामध्ये गाठी होत राहतात, त्यामुळे या गाठी आपल्याला मोडून काढायच्या आहेत. तर कंटिन्यू आपल्याला हे बेसन पीठ हलवायचं आहे. कमी गॅसवरतीच हे पूर्ण आपल्याला प्रोसेस करायची आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम जास्त ठेवली तर पीठ हे वरून भाजल्या जाईल पण आतमध्ये कच्चंच राहतं आणि लाडू आपले करपट लागतात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला कमी गॅसवरती हे सतत असं हलवत राहायचं आहे आणि याच्यातल्या ज्या गाठी आहेत त्या मोडत राहायच्या आहेत. आणि जसं जसं आपल्याला वाटेल की यामध्ये आपल्याला आता तूप ॲड करायचं आहे किंवा हे पीठ जास्त कोरडं कोरडं वाटत आहे, त्यावेळेस आपल्याला 2-2 चमचे 3-3 चमचे असं लागेल तसं यामध्ये तूप किंवा तेल आपण यामध्ये ॲड करणार आहोत.
हे बघा, आता इथे हलकासा कलर चेंज होत आहे, तुम्ही पाहू शकता. तर कंटिन्यू याला आपल्याला हलवत राहायचं आहे. थोडा वेळ जास्त लागतो बेसन पीठ भाजायला, पण लाडू खूप छान आणि खमंग असे लागतात. अवघ्या अर्ध्या तासामध्ये हे लाडू बनून तयार होतात. तर हे पहा, मी अजून यामध्ये 3 चमचे यामध्ये अजून मी तूप घातलेलं आहे. तर आपल्याला लागेल तसं थोडं थोडं यामध्ये तूप किंवा तेल ॲड करत राहायचं आहे आणि हे मिक्स करत कमी गॅसवरती सतत असं याला भाजत राहायचं आहे. आपलं पीठ भाजतच आहे तोपर्यंत मंडळी, तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहत आहेत हे मला कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका, जेणेकरून मलासुद्धा कळेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहेत आणि मी तुमचा धन्यवाद करू शकेल. तर मंडळी हे पहा, मस्त आपलं पीठ आता हे भाजत आलं आहे, तुम्ही पाहू शकता. आत्तापर्यंत मला टोटल टायमिंग 20 मिनटं झालेले आहेत. मी हे बेसन पीठ भाजत आहे. हे लाडू खूप छान आणि दाणेदार तयार होतात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही विकतच्या पिठाचे सुद्धा बनवू शकता, ते सुद्धा छान लागतात. तर आता आपल्याला अजून दाणेदार करण्यासाठी एक ट्रिक इथे वापरलेली आहे. मी यामध्ये थोडंसं 3 चमचे पाणी घातलेलं आहे. तर तुम्ही पाण्याऐवजी इथे दूधसुद्धा वापरू शकतात, पण तुम्हाला असं वाटेल की पाणी किंवा दूध जर आपण यामध्ये घातलं तर लाडू खराब होतील का, तर तसं होत नाही. हे लाडू महिनाभर आरामात टिकतात. आपण याच्यामध्ये पाणी किंवा मग दूध घालतो त्यावेळेस त्याची वाफ होऊन निघून जाते. आपल्याला हे पूर्ण मिश्रण चांगलं पाणी किंवा दूध घातल्यानंतर चांगलं याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटासाठी आपण याला परत एकदा भाजणार आहोत. तर मी तुम्हाला एकूण टायमिंग सांगेलच शेवटी मला किती वेळ लागला. तर हे पहा, याच्यातल्या गाठी आपल्याला पूर्णपणे मोडत मोडत काढायच्या आहेत. आणि जर तुम्हाला खूपच असं वाटलं की याच्यामध्ये अजून थोडंसं तूप आपल्याला लागणार आहे तर अगदीच 1-2 चमचे तुम्ही वरतून अजून ॲड करू शकतात, कारण तुपाचं प्रमाण हे डाळीवरसुद्धा, डाळ कुठली वापरतात त्याच्यावरसुद्धा अवलंबून असते. तर आता इथे मी 2 वाट्या बेसन पीठ घेतलं होतं, तर त्यासाठी मी इथे अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तर मी बारीक वाटून ही साखर घेतलेली आहे आणि वाटताना त्यामध्ये मी थोडीशी वेलची पूडसुद्धा घातलेली आहे. तर आपल्याला साखर वाटताना जास्त अशी फाईन बारीक अशी नाही वाटायची, थोडीशी थोडीशी अशी खरखरीत ठेवायची, त्यामुळे लाडूला टेक्स्चर खूप छान येतं. आता हे सगळं आपल्याला कोमट असतानाच हे मिक्स करायचं आहे साखर यामध्ये. गॅस मी बंद केलेला आहे.
तर आता हे हळूहळू याच्यामध्ये पूर्ण असं चांगलं मिक्स करून घ्या हे. आणि तुम्हाला अगदी वाटलंच तर 1-2 चमचे तुम्ही यामध्ये तूप किंवा तेल ॲड करू शकतात, कारण डाळीवरती अवलंबून असतं. डाळ जर जुनी असेल तर ती तेल कमी पिते आणि जर नवीन असेल तर ती तेल किंवा तूप तिला जास्त लागतं. त्यामुळे 1-2 चमच्याचा इथे मागे पुढे फरक होऊ शकतो. तर हे पहा किती मस्त आपले लाडू तयार झालेले आहेत. मी तुम्हाला लगेच बनवून पण दाखवला आणि यामध्ये तुम्हाला टेक्स्चर पण दाखवते. हे पहा किती मस्त आतून दाणेदार तयार झालेले आहेत लाडू. अजिबात घशात हे लाडू दाटत नाहीत आणि बसत पण नाहीत. हे पहा मस्त तयार झालेले आहेत लाडू. तुम्ही पाहू शकता एकदम अगदी गोल गरगरीत असे लाडू तयार झालेले आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू डाळीचे तयार होतात. तर या दिवाळीला तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हे लाडू नक्कीच बनवून पहा. मी सांगितलेलं मेजरमेंट एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आहे. तर मेजरमेंट घेताना तुम्ही कुठलं पण वाटी, कप, ग्लासाचं कुठलंही एक सेट करून मी सांगितलेल्या पद्धतीने जर बनवले तर तुमचे लाडू एकदम परफेक्ट असे तयार होतील. अजिबात ते घशात दाटत नाहीत किंवा मग ते बसत नाहीत किंवा मग टाळ्याला सुद्धा चिटकत नाहीत. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्र मैत्रिणींसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.